नमस्कार मंडळी, लाखात एक आमचा दादा मालिका दिवसेंदिवस प्रेक्षकांच्या मनात घर करताना दिसत आहे. सूर्या आणि तुळजा यांची जोडी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करताना दिसत आहे. आता झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. तुळजा आणि सूर्या यांनी गळ्यात हार घातले असून ते जोडीने सूर्याच्या घरात प्रवेश करतात. ते एकमेकांकडे बघताना त्यांनी एकत्र घालवलेले चांगले क्षण त्यांना आठवल्याचे पाहायला मिळत आहे. तितक्यात सूर्याच्या चार बहिणी त्यांचे स्वागत करतात आणि तुळजाला माप ओलांडून घरात येण्यास सांगतात. तुळजा याला होकार देताना दिसत आहे. यावेळी सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने स्वप्नातील तुलना सत्यात येणार, सूर्याची लव्ह स्टोरी पूर्ण होणार असे म्हटले आहे. त्याचबरोबर लवकरच सूर्याची स्वप्नपूर्ती होणार आहे असेही लिहिले आहे. आता हा नवा प्रोमो समोर आल्यानंतर मालिकेत कोणते नवे वळण येणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागल्याचे सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. दरम्यान सध्या मालिकेत तुळजाच्या वडिलांनी तिचे लग्न ठरवले असून तिला हे लग्न करायचे नाही. तिचे तिच्या कॉलेजमधील एका मुलावर प्रेम आहे आणि तिला त्याच्याबरोबर लग्न करायचे आहे. मात्र डॅडींच्या भीतीने तिने त्यांनी त्यांनी ठरवलेल्या लग्नाला होकार दिला. मात्र सूर्याच्या मदतीने हे लग्न मोडण्याचा देखील ती प्रयत्न करीत असल्याचं दिसत आहे. आता या नवीन प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे सूर्या आणि तुळजा यांचं लग्न कोणत्या परिस्थितीत होणं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.